नमस्कार. मानव आनंदापासून कसे व का दूर जात आहे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार आपण विश्लेषण करत आहोत. तर आता पुढचा मुद्दा पाहूया आणि त्याचे सुद्धा विश्लेषण आपण करूया. तर पुढचा मुद्दा आहे कोणतीही गोष्ट हसण्यावर नेणे, गांभीर्याने न घेणे. मनुष्य कोणतीही गोष्ट मनावर घेत नाही, विचारपूर्वक ती गोष्ट हाताळत नाही, गांभीर्याने ती गोष्ट घेत नाही, ती हसण्यावर नेतो. कोणत्याही गोष्टीकडे तो गांभीर्याने बघत नाही, त्यामुळे तो आनंदापासून दूर जातो. परंतु एखाद्या गोष्टीकडे दुर्लक्ष करणे, या महत्त्वाच्या चांगल्या गोष्टीकडे दुर्लक्ष करणे, यामुळे जीवन दुःखी होतं. म्हणून काय काय गोष्टी अशा असतात की त्या गांभीर्याने घ्याव्या लागतात, त्या गोष्टीकडे लक्ष द्यावे लागते. म्हणून अशा सर्वच गोष्टीकडे जर दुर्लक्ष केलं, अशा गोष्टी जर हसण्यावर नेल्या, गांभीर्याने घेतल्याच नाही, तर तुम्हाला दुःखाची पायरी चढावी लागेल. मला दुःखच दुःख येईल, तुमचं जीवन नरक बनेल, कंगाल बनेल. म्हणून कोणत्याही गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका, कोणतीही गोष्ट हसण्यावर नेऊ नका. तर सिरियस राहा, वागा, चिंता ठेवा, काळजी ठेवा, ध्यास ठेवा, ध्येय ठेवा आणि ती गोष्ट पूर्ण करण्याचा, ती गांभीर्याने घेण्याचा प्रयत्न करा. आता अशी बरेच कामे राहतात, अशा बऱ्याच गोष्टी असतात, ती काळजीपूर्वक करावी लागतात. वेळेवर जेवण करणे. जर वेळेवर जेवण केलं नाही, या जेवणाकडे दुर्लक्ष केलं तर तुमचं आरोग्य कसं टिकून राहील, तुमचं कामामध्ये मन कसे लागेल, तुमच्या शरीरामध्ये शक्ती कशी राहील, तुम्हाला चांगले विचार कसे सुचतील, तुमच्या चेहऱ्यावर तेज कसं राहील. म्हणून जेवणाकडे दुर्लक्ष करू नका, कारण जेवण केलं तरच आपलं हे चक्र चालतं, आपलं जीवनचक्र चालतं. म्हणून जेवण करावंच लागतं. म्हणून जेवणाकडे दुर्लक्ष करू नका.
कारण आपलं जे हे पोट आहे ते जेवण्यामुळेच टिकून आहे म्हणून, आणि आपलं हे जीवन आहे ते जेवण्यामुळेच टिकून आहे म्हणून आपलं जे मन आहे ते आपल्या जेवण्यामुळेच नियंत्रणात आहे. म्हणून जेवण जर नसेल तर तुमचं कामात लक्ष लागणार नाही, तुमचं कार्यामध्ये लक्ष लागणार नाही, तुमचं मन लागणार नाही. म्हणून जेवण्याकडे दुर्लक्ष करू नका आणि जेवण्याकडे दुर्लक्ष केले तर तुमचं जीवन दुःखी होईल, कंगाल होईल. म्हणून जेवण्याकडे दुर्लक्ष करू नका. म्हणून मनावर घ्या, जेवायचं सुद्धा मनावर घ्या आणि लक्षपूर्वक काळजीपूर्वक कोणती गोष्ट करा आणि भान ठेवा. प्रत्येक गोष्टीचं, प्रत्येक स्थितीचं, प्रत्येक बाबीचं, परिस्थितीचं भान ठेवा. म्हणून कोणतीही गोष्ट मनावर घ्या. हे झालं जेवणाच्या बाबतीत. समजा एखाद्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे, फार महत्त्वाचं काम आहे, तुम्हाला जावेच लागणार आहे. जर नाही गेलं तर तुमचं जीवन धोक्यात येईल. अशा ठिकाणी तुम्हाला जावंच लागणार आहे. म्हणून अशा वेळेस तुम्ही कंटाळा करू नका, आळस करू नका आणि तिथं अवश्य जा, तुमचं काम पूर्ण करा. क-, कोणतंही काम असो, कशाचंही काम असो, म्हणून आपलं कर्तव्य, जबाबदारी पार पाडा, पूर्ण करा. म्हणून जी गोष्ट आवश्यक आहे ती पूर्ण करा. जी गोष्ट गरजेची आहे, अत्यावश्यक आहे, त्याकडे दुर्लक्ष करू नका. तर त्या गोष्टीकडे गांभीर्याने पहा आणि ती गोष्ट पूर्ण करा. म्हणून टाळाटाळ या कंटाळा करू नका. जाऊ द्या ना, पुन्हा करता येईल असं म्हणू नका. जाऊ द्या ना हा शब्द वापरू नका. नाही आता करणार नाही हा शब्दही वापरू नका. निगेटिव्ह विचार करू नका, पॉझिटिव्ह वागा. म्हणून कोणत्याही जबाबदार गोष्टीकडे लक्ष ठेवा, कोणत्याही जबाबदार गोष्टीकडे ल-, दुर्लक्ष करू नका. म्हणून काही गोष्टी गांभीर्याने घ्याव्या लागतात, म्हणून त्या गोष्टी गांभीर्याने घ्या आणि त्या गोष्टीकडे लक्ष देऊन त्या गोष्टी पूर्ण करा.
कोणताही असो, लाईट बिल भरायचं असेल या नोकरीला जायचं असेल या जेवण करायचं असेल या घरात काही कमी पडलं तर आणायचं असेल या दवाखान्यात जायचं असेल या मुलांची फीस भरायची असेल या इतर कोणत्याही गोष्टी असतील तर काही असेल तर त्या अवश्य पूर्ण करा, त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. म्हणून चांगल्या गोष्टीकडे, मुख्य गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका, टाळाटाळ करू नका आणि फालतू कामात वेळ घालू नका. म्हणून गोष्टीकडे गांभीर्याने पाहत चला. एखाद्या महत्त्वाचं महत्त्वाच्या कामाकडे दुर्लक्ष करू नका, कोणत्याच गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका तर आणि त्या गोष्टी हसण्यावर नेऊ नका, ते गांभीर्याने घ्या, कारण जीवन आहे, जीवनाकडे गांभीर्याने पहा. जीवन हे एकदाच मिळते, जीवन हे अनमोल आहे, मूल्यवान आहे, अमूल्य आहे. म्हणून गांभीर्याने घ्या, गांभीर्याने जगा. कोणतीही गोष्ट हसण्यावर नेऊ नका. वाहन चालवताना सुद्धा निष्काळजीपणा करू नका, गांभीर्याने लक्ष देऊन लक्षपूर्वक वाहन चालवा. म्हणून कोणतीही गोष्ट गांभीर्याने घ्या. एखाद्या माणसाने तुम्हाला चेतावणी दिली या सूचना दिली या विनंतीपूर्वक एखादी गोष्ट समजून सांगितली तर त्या गोष्टीकडे लक्ष द्या, गांभीर्याने लक्ष द्या आणि ती गोष्ट गांभीर्याने पूर्ण करा. एखादा मनुष्य जर आपल्यासाठी चांगला सांगत असेल, आपल्या ते फायद्याचा असेल, उपयोगाचा असेल, सर्वांच्या उपयोगाचा असेल, फायद्याचा असेल तर त्या व्यक्तीचं ऐका आणि ती गोष्ट गांभीर्याने घ्या. अशा प्रकारे कोणत्याही गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका आणि प्रत्येक गोष्ट गांभीर्याने घ्या. जर तुम्ही प्रत्येक गोष्ट गांभीर्याने घेतली नाही, या प्रत्येक गोष्टीकडे दुर्लक्षच करत राहिली, टाळाटाळ करत राहिली, निष्काळजीपणा करत राहिली, जाऊ द्या ना उद्या करता येईल असं म्हणत राहिली तर तुमच्या चेहऱ्यावर आनंदाची झलक कधीच येणार नाही आणि तुम्ही आनंदापासून कोसो दूर जासाल आणि त्या मनाने त्यामुळे तुमचं जीवन नरक बनेल, कंगाल बनेल, बेचिराख होईल. म्हणून मित्रांनो, एखादी गोष्ट या कोणत्याही गोष्टीकडे लक्ष द्या, त्या गोष्टीकडे गांभीर्याने पहा, त्या पूर्ण करा. कोणत्याही गोष्टी हसण्यावर नेऊ नका, तर त्या गांभीर्याने पूर्ण करा. अत्यावश्यक गोष्टी पूर्ण करा. आपले कर्तव्य, आपली जबाबदारी पार पाडा. तुमचं जे कर्तव्य आहे, तुमची जबाबदारी आहे, ते पार पाडा. समज व शहाणपण ठेवून आपलं कर्तव्य पार पाडा. विचारपूर्वक वागा, लक्षपूर्वक वागा आणि प्रत्येक गोष्टीकडे, बाबीकडे गांभीर्याने पहा. कोणतीही गोष्ट हसण्यावर नेऊ नका आणि जीवन मजाक समजू नका, जीवन चिल्लर समजू नका. कारण जीवनामध्ये अनेक संकट येत असतात, समस्या येत असतात, अडचणी येत असतात. त्याचा निकाराने, धैर्याने सामना करावा लागतो. म्हणून प्रत्येक गोष्ट गांभीर्याने घ्या, हसण्यावर नेऊ नका. तरच तुमचं जीवन सुंदर होईल, चांगलं होईल, रम्य होईल. तुमच्या चेहऱ्यावर सतत आनंदाची झलक राहील आणि तुम्ही आनंदापासून दूर जाणार नाही. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.